नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. सर्वप्रथम सर्व बंधू भगिनींना श्री साष्टांग नमस्कार. काय मित्रांनो, आजचा जो प्रसंग आहे ना, आजचा जो व्हिडिओ आहे ना, आजचा जो क्षण आहे, हा तुमच्या समोर एक वेगळ्या प्रकारचा मांडायचा आहे, वेगळ्या प्रकारचं काहीतरी सांगायचं आहे, वेगळ्या प्रकारचं काहीतरी तुमच्या समोर आणायचं आहे, तुमच्या समोर मांडायचं आहे काहीतरी, की बा जेणेकरून ते तुम्हाला काहीतरी थोड्याफार प्रमाणात तुमच्या कामाला आलं पाहिजे, तुम्हाला ते पटलं पाहिजे, काहीतरी घ्यावं वाटलं पाहिजे. असा हा आजचा एक व्हिडिओ तुमच्या समोर नॉर्मल प्रकारचा जरी असला तरी भरपूर काही सांगून जाणार आहे, भरपूर काही देऊन जाणार आहे. असा एक चांगल्या प्रकारचा व्हिडिओ तुमच्या समोर आणायचा एक प्रयत्न चालू आहे, प्रयत्न करतोय. हा प्रयत्न तुम्हाला खरंच आवडेल. आणि व्हिडिओ साधा जरी असला ना, इग्नोर करू नका. आपण साध्या साध्या गोष्टी म्हणून इग्नोर करतो, टाळतो, बाजूला टाकून देतो, त्याच्याकडे कानागैर करतो, त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. आणि दुर्लक्ष केल्यानंतर त्या वाईट परिणामाचा आपल्याला एक अंदाज येत नाही, आपल्याला समजत नाही की जरी छोटी गोष्ट आहे सोडून देतो, पण त्या एका छोट्या गोष्टीचं कवा मोठी गोष्ट होते आणि मोठ्या एखाद्या संकटात, मोठ्या एखाद्या दुर्घटनेत कवाशिक त्या छोट्या गोष्टीचा एक मोठा परिणाम तयार होतो, मोठं एक संकट तयार होतंय, हे आपल्याला समजत नाही. म्हणून मित्रांनो, आज जो क्षण, आज जो प्रसंग, आज जो काही मी तुमच्या समोर थोड्या प्रमाणात मांडणार आहे ना, हे तुमच्या कामी येणार आहे, तुम्हाला समजणार आहे, तुम्हाला ते सर्व काही समजलेलं असतंय, माहिती बी असतंय, पण परत सांगावं लागतंय. सांगितल्यानंतरच थोडं काहीतरी त्यातला फरक समजायला लागतोय. तुम्ही बी बघितलेलं असतंय, दुनिया सगळी बघतीये, डोळे, आपण डोळ्याचा वापर करतो प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक क्षण आपण त्याचा अनुभव घेतो, आपण त्याचा आनंद घेतो. पण भरपूर असे काही क्षण आहेत, काही असे प्रसंग आहेत की त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. असाच एक प्रसंग तुमच्या समोर आणून राहिलो, तुम्हाला सांगून राहिलो, वेळ दवडणार नाही, जास्त काही बोलणार नाही, पण एक थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतो. प्रसंग असा आहे, हा प्रसंग सांगत असताना तुमच्या लक्षात येईल, तुम्ही म्हणसाल साला हे अशा अशा ठिकाणी घडल्यासारखं वाटतंय, तशा तशा ठिकाणी घडल्यासारखं वाटतंय, कुठं तरी तुम्हाला घडल्यासारखं वाटन. तर कृपया फक्त हे कोणाच्या जरी निजी जीवनाशी थोडं फार जरी निगडीत वाटलं असेल तर हा फक्त योगायोग समजावा. कारण हे एक मी तुमच्या समोर जे मांडत आहे हे काही कुठून कोणाचं बघितलेलं नाही, कुणाचं चोरलेलं नाही, कुणाचं घेतलेलं नाही. हा एक प्रसंग, हा एक एक तुम्हाला जे सांगायचं ते हे स्वतःच्या मनातून सांगायचा प्रयत्न करतोय, लोकांचा उष्ण न घेता तुमच्या पुढं मांडतो. काय ना, एक कुटुंब आहे, सुखी समाधानी कुटुंब. पण सुखी समाधानी कुटुंबावर सुद्धा कशा कशा प्रकारचे संकट येतात, कशा कशा प्रकारचे अरिष्ट येतात, कशा कशा प्रकारच्या दुःख दैनीला एका सुखी कुटुंबाला सामोरं जावं लागतंय, प्रसंग झेलावं लागतात. सुखी कुटुंबाला सुद्धा आपण बघतो की हा माणूस खूप सुखी आहे, तो माणूस खूप पैसेवाला आहे, तो मा माणूस खूप मोठा आहे. मोठे माणसं झाले, सुखी माणसं झाले, पैशावाले माणसं झाले म्हणून यायच्या मागं दुःख नाही, यायच्या मागं दुर्घटना नाहीत, यायच्या मागं कोणताच वाईट प्रसंग नाही असं म्हणता येत नाही. माणूस जन्म आहे, मनुष्य जन्मामध्ये प्रत्येका मागं प्रत्येका मागं अशा गोष्टी घडत असतात. अशातलीच एक गोष्ट तुमच्या समोर घेऊन आलोय. एक कुटुंब आहे, असंच काळाच्या पडद्याआड काळाने घाला घातला आणि त्यातले वरिष्ठ मंडळी चालले गेली. त्यातले फक्त दोन जण उरले, दोन, त्या दोघी सख्या बहिणी. प्रसंग चांगला आहे, दोन सख्या बहिणी वाचल्या. एकीचं लग्न झालं, शेजाऱ्या पाजाऱ्यानं करून दिलं, मुलगी शहाणी सुरती झाली. शेजाऱ्या पाजाऱ्याला वाटलं की हिचं हात पिवळे करायला पाहिजे, हिचं लग्न करायला पाहिजे, हिच्या मागं कोणी राहिलं नाही, म्हणून शेजाऱ्या पाजाऱ्यानं तिच्या जवळच्या आप्तमंडळीनं तिचं लग्न करून दिलं. त्यातल्या एका मुलीचं, त्या एका मुलीचं लग्न झालं, त्याच्यावर काही काळ लोटला, लेकरू बाळ थोडं उशिरानंच झालं, दहा वर्षाचा काळ कमीत कमी लोटल्या गेला. त्या दोघी बहिणी, जिचं लग्न झालंय ती बहीण त्या छोट्या बहिणीला आपल्याकडं ठेवत होती, कारण तिला पर्याय नव्हता छोट्या बहिणीला. ती बहीण मोठ्या बहिणीकडे राहत होती, मोठी बहीण त्या छोटीला सांभाळत होती आणि आपल्या नवऱ्यासोबत आपला सुखी संसार चालवत होती. इतका मस्त सुखी संसार होता ना त्याचा, त्याच्यातच त्याला एक लेकरू झालं, एक गोंडस बाळ झालं. संसार जरी सुखाचा असला ना, संसार जरी सुखाचा असला तरी विरजन पडतंय आणि विरजन पडण्यामाग आपला स्वतःचा बी काही हात असतोय.
जरी आपल्याला गाड्या भेटल्या, घोड्या भेटल्या, पण चालवायची तरा पाहिजे, माणसाजवळ तेवढी अक्कल पाहिजे, माणूस थोडाफार हुशार पाहिजे. गाड्या घोड्या हे लोखंडाचं असतंय, याचे भले पार्ट भेटू शकतील काही दुर्घटना झाली तर, पण माणसाचे अवयवाचे हे पार्ट भेटत नाहीत, हे अवयव भेटत नाहीत. हे गेले म्हणजे गेले, हे परत भेटणे नाही. देवानं एकदाच कंपनीतून बनवलेला साचा आहे हा, एकदा जर मोडतोडीस गेला तर आपल्याला परत पुन्हा असा भेटत नाही. खोटं सांगणार नाही. अशाच एकदा ती लहान बहीण घरी ठेवून मोठी बहीण आणि तिचा नवरा बाईकवर समोर गाडीच्या टाकीवर लेकरू बसून सन प्रवासामध्ये, प्रवास चांगल्या प्रकारचा सुरू आहे, हायवेनं गाडी चालू आहे, अशातच मधामध्ये एक प्राणी पळाला आणि दोघं तिघं तिथं घासले गेले. गाडी उलटी पालटी होऊन रोडच्या कॉर्नरला आपण म्हणतो सुलपाला, तशी गाडी चालल्या गेली. गाडी पडली, तो मुलगा त्याचं जे गोंडस बाळ आहे ते जाग्यावर ठार झालं. तो माणूस आहे ना त्याच्या भेजाला लागलं, त्याच्या मेंदूला मार बसला, त्याचे डोळे खराब झाले. जी बाई आहे तिच्या पोटात मार बसला, तिच्या कमरेला मार बसला. कोणतरी शेजाऱ्या पाजाऱ्यानं पाहिलं आणि त्याला दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्यानंतर ह्या मुलीला घरच्या बाईला त्या पोरीच्या बहिणीला फोन केला. तिनं त्याला व्यवस्थित दवाखान्यामध्ये व्यवस्थित त्याचं जे काय असतंय तसे ह्या दवाखान्यातून त्या दवाखान्यात, त्या दवाखान्यातून त्या दवाखान्यात ज्या प्रकारची निगा करायची त्या प्रकारची ती छोट्या बहिणीने तिची निगा केली. सगळे नीट झाले. पोरगा गेला छोटा लेकरू त्याचं ते तर गेलं, त्या माणसाचे डोळे गेले. ती जी बाई होती तिच्या कमऱ्यापासून खाली पाय नाही, तिला कुबड्या धरावं लागल्या. गाडी कशी चालवायची आणि किती वेगावर चालवायची, कशा प्रकारची चालवायची याची कमी अक्कल असल्यामुळं ह्या अशा दुर्घटना होतात. तुम्हाला राग आला असन कमेंटमध्ये सांगा, दादा ह्या गोष्टी गाडी चालवताना अक्कल ठिकाणावर नसली तरी बी चालवता येतात असं मला कमेंटमध्ये सांगा. तेव्हा मला कळेल की खरंच बा यायला गाडी चालवता येते बा चांगल्या प्रकारची. पण बहुतांश लोकांना विचार करून जर गाडी चालवली तर दुर्घटना होत नाहीत. पण ही दुर्घटना झाली, त्या माणसाचे डोळे कामातून गेले, वाचला हे त्याचं धन्यता, ती बाई बी वाचली ही तिची धन्यता. त्याचे डोळे गेले, त्या बाईचे कमरापासून खाली पाय गेले, कुबडीवर चालू लागले.
नंतर दवाखान्यातून घरी आल्यावर त्याला कोण पोसणार आहे? हा सूद आंधळा माणूस, ती बाई कमरापासून खाली पाय गेलेले, त्याला पोसायसाठी फक्त एकमेव तिची लहानी बहीण. तिनं त्याची चांगल्या प्रकारची सोय केली, चांगल्या प्रकारचं त्याचं दवाखान्याची व्यवस्था केली. काही काळानंतर, काळ गेल्यानंतर तिच्या मोठ्या बहिणीने विचार केला की हिचं लग्न करून दिल्यानंतर, छोटीचं हिचं लग्न करून दिल्यानंतर मग आमचं कोण आहे? साहजिकच आहे ना, तिचं लग्न झाल्यानंतर, तिचे हात पिवळे झाल्यानंतर, ती नांदायला दुसऱ्या घरी गेल्यानंतर यायचं कोण आहे? नवरा सुद्धा आंधळा आहे, तो काम करू शकत नाही. ही बाई कमरापासून खाली ढिल्ली आहे, कुबडीवर चालू राहिली, हिचं काही करू शकत नाही, ही काही कमावू शकत नाही, मग या कुटुंबाचं काय? त्याईनं एक प्लॅन केला. तिनं त्या लहान्या बहिणीला सांगितलं, म्हणे माझी एक आता शेवटची इच्छा आहे, प्रसंग आपल्या कुटुंबावर हा ओढलेला आहे, याच्यातून सावरण्यासाठी मी एक ठरवलंय, हे तुला ऐकावं लागल. तो जर ऐकलं तरच हे कुटुंब आपलं सावरल्या जातंय, ठिकाण्यावर बसल्या जातंय. लहानी बहीण म्हणे, सांग काय असेल ते सांग. तो माणूस डोळ्यानं आंधळा, कानानं जाईल, फक्त माणूस उभा आहे, एवढं त्याचे हे दोन अवयव जाईल, त्या बाईच्या कमरापासून खाली जाईल. त्या बाईने विचार केला, तिच्या बहिणीसमोर विषय मांडला, म्हणे आता फक्त आपल्याला या कुटुंबाला एकच पर्याय आहे, उद्यापासून तू त्याच्या नावाचं कुंकू लाव. ती लहानी पोरगी, तिची बहीण एकदम आपकली की हे काय, याच्याशिवाय पर्याय नाही म्हणे. कसं काय? जर तू जर त्याच्या नावाचं कुंकू लावलं, तू जर त्याची अर्धांगिनी झाली, मी सांगते म्हणून तू जर त्याची अर्धांगिनी झाली तर या कुटुंबाला वारस देशील, आणि या कुटुंबाला जर परत वारस तयार झाला तर मी धन्य झाले, तू बी धन्य होशील आणि ते माणूस सुद्धा धन्य होईल. याईनं विचार केला. ती मुलगी दोन चार दिवस फक्त रडत होती की हे माझ्यावर काय टाईम आहे, आता मी त्या मोठ्या मोठे दाजीच म्हणता येईल, त्या दाजीसोबत संसार.
पण पर्याय नव्हता. मित्रांनो, हे जे कुटुंबावर आलं हे कोण ओढवलं नाही, स्वतः स्वतः ओढून घेतल्यासारखी गोष्ट आहे. प्रवास जर व्यवस्थित केला असता तर हे परळे आले नसते. त्या पोरगी रडत होती, तिची बहीण तिला समजावत होती. शेवटी तिला ऐकणं पडलं, समजत नव्हतं, पण बहिणीनं बहिणीशी डोकं लावलं. हा माणूस ज्या ज्या वेळेस संसार सुखासाठी माझ्याकडे येत जाईन त्या त्या वेळेस मी साईटला होऊन त्या त्या वेळेस तुला तिथं संसार सुख त्या माणसाला सुख द्यावं लागल. विचार केल्यानंतर तयार झाली. त्या माणसाला दिसत नव्हतं, ऐकू येत नव्हतं, त्याच्यामुळं तो माणूस ज्या पण वेळेस त्याच्या पत्नीकड संसार सुखासाठी जायचा प्रयत्न करायचा, आकर्षल्या जायचा, त्या टायमाला मोठी बहीण साईटला होऊन लहानी बहीण तिथं त्या संसार सुखासाठी तयार व्हायची. आणि अशातूनच त्याला एक मस्त मुलगा तयार झाला. एका मुलाला तिने जन्म दिला. मोठ्या बहिणीचा आनंद गगनात मावेनासा झाला, कारण ती पाहू शकत होती, अनुभवू शकत होती की मी हे काय घडवलंय, मी हे काय केलंय, याचा आनंद तिच्या हृदयात मावत नव्हता. आणि तिनं जो निर्णय घेतला हा माझ्या मते चांगला घेतला. तो माणूस समजू शकत नव्हता, सांगू शकत नव्हता की समोर जिच्याकून मी संसार सुखाची याचना करतोय, जिच्याकून मी संसार सुख उपभोगतोय, ती माझी लक्ष्मी आहे, ती माझी बायको आहे, ती माझी अर्धांगिनी आहे. आंधळा असल्यामुळं त्याला फक्त तेवढं समजायचं, पण त्याच्या पत्नीला हे सर्व समजत होतं की मी माझी बहीण तिथं लोटलेली आहे, फक्त या घराच्या दीपकसाठी, या घराच्या दिव्यासाठी, या कुटुंबाला उजेड देणारा भेटाव, म्हातारपणामध्ये आपल्या सगळ्याला पोसणारा भेटाव, म्हणून तिनं हा पर्याय, हा मार्ग निवडला. काय मित्रांनो, तिनं हा मार्ग निवडलाय. कसा निवडलाय? तो मार्ग निवडत असताना, सांगत असताना, तुमच्या पुढं ते मांडत असताना कदाचित माझ्याकडून थोडं सांगण्यामध्ये उन्नीस बीस होत असेल, मागं पुढं होत असेल, झालं असेल, होतंय, काय हरकत नाही मित्र. हा जो प्रसंग आहे ते बिचारे सुखात समाधानानं नांदू लागले.
एक कुटुंबामध्ये एक छानसं सुंदर गुलाबाचं फूल डोलू लागलं, मुलगा झाला. भले सगळ्याच्या भावना दुखल्या असतील, पण ते कुटुंब नव्याने एकदा झेप घेऊ लागलं, फुलू लागलं, त्याच्यात माणसाला आनंद वाटायला पाहिजे. तुम्हाला काय वाटलंय? तुम्हाला त्याच्यामध्ये आनंद वाटला का? त्या पोरीनं केलं, त्या बाईनं केलं, हे तुम्हाला कसं वाटलं? तिनं स्वतःच्या ठिकाणी आपल्या बहिणीला बसवलं, हे तुम्हाला कसं वाटलं? भले स्वतःला मला मुलगा नाही होऊ शकत, मी दाम्पत्य नाही तयार करू शकत, कारण ती कमराच्या खाली पूर्ण डॅमेज झालेली होती, ती हे गोष्टी करू शकत नाही, पण तिनं स्वतःच्या ठिकाणी बहिणीला ठेवलं. बहिणीकून आपल्या सर्व काही भावना सफल करायची एक छोटीशी इच्छा जर तवली आणि खरंच ती पूर्णत्वाला सुद्धा गेली. मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलंय? खरंच हे योग्य आहे का, का अयोग्य आहे? तुम्ही गाडी चालवून हे जे संकट ओढून घेता हे खरंच चांगले आहे का वाईट आहे? हे बरोबर आहे का खराब आहे? त्या कुटुंबावर हे दुःख आलं, बहिणीनं स्वतःचा त्याग देऊन दुसऱ्या बहिणीला त्याग द्या तयार केलं, हे बरोबर आहे का? हे खरं आहे का? एकदा एवढं तुम्ही मात्र कमेंटमध्ये अवश्य सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, मित्राला शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला मित्रांनो, भेटूया नंतर पुढच्या व्हिडिओत, पुढचा एक चांगला प्रसंग घेऊन, पुढच्या चांगल्या प्रसंगाचा एक चांगला व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.